हे गाइस, आपको कैसा लग रहा है इधर आके?
उत्तम, अतिउत्तम.
पण आपका टकला हो गया हो तो बताओ. कसं वाटतंय तुला? हा, छान ना? पण तुझं म्हणणं काय? आता नवीन फ्युचर बघायला भेटतंय यामध्ये, कसं वाटतंय तुला भाव्या? हे guys, Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर आज चाललो आहे फायनली असं वाटतंय, कारण की बघा आता झाले ऑलमोस्ट पावणे आठ झालेले आहे. तर आजचा टायमिंग दिला होता यायला, तर सगळेजण आता हळूहळू यायला तयार झालेले आहे. तर आता मी पण निघतोय. आता बघू किती जण येतात ते, किती नाही जण येतात ते. तर बघू आता जाऊन तिकडे जाऊन भेटू आपण. आज पण गँग आलेली आहे, इकडे भावेश बसलेला आहे.
हे नाही लावणार आले
आता आम्ही रेडी झालेले आहोत जाण्यासाठी. तर आता तिकडे जाऊ आणि तिकडे जाऊन भेटू आपण आता. आणि आज आयुष आलाय बऱ्याच टायमानंतर गरबा खेळायला, तर जाऊ तिकडे आणि तिकडे जाऊन भेटू आपण आता डायरेक्ट. आता आम्ही आलेलो आहे, आता एंट्री करायची आहे. बघू आता आतमध्ये जाऊन जागा भेटते का नाही आज तरी. इकडे गरबा सुरू आहे आणि अजून पोरं बघा, पोरं बसलेले आहे, फुल टाइमपास चालू आहे. का टाइमपास का चालू आहे? पोरं येत आहे. आम्ही रोज हेच प्रश्न विचारतो की पोरं येतात ते, पोरं येतात ते, पण पोरं येणार कधी नक्की ते काय समजत नाही आम्हाला. पण आणि गरबा तर सुरू झालेला आहे. मला डोंबिवलीकरांना बघा कुठे खेळावं लागतंय. काय म्हणणं काय तुला?
बेकार वाईट परिस्थिती आहे.
भाव्या तुला काय?
हा ना, एक काळ कुठे होता आम्ही आतमध्ये खेळायचो आणि आता एक काळ कुठे इकडे आलोय.
बघा.
ते गुजराती लोकांमुळे झालं. त्याला लवकर ते लोक उपरसोंडे असतात, येतात लवकर आणि इथे जागा पकडतात. आणि आमच्यासारख्या जे कामगार लोक इथे येते, इथे खेळायला लागते अशा भिकारी लोकांच्या ठिकाणी.
आणि बघा
डायरेक्ट डायरेक्ट हल्ला होणार तुझ्यावर.
एकदम बेकार सिच्युएशन झाली आमची. तुला काय म्हणणं याच्यावर?
काय ना, आता खेळायला जागा भेटते, खेळायला लागेल आता.
आता काय करणार, शेवटी जागा भेटली काही ना काहीतरी तुम्हाला आता यावर्षी या टायमाला दाखवायचं ते व्हिडिओ, म्हणून आता प्रयत्न करणार आज पूर्ण गरबा खेळायला. रमजान पण आलेला आहे, पूर्ण फोकस सध्या भाव्यावर आहे.
चले तुमसे नाही होएगा. अरे तुम्ही गरबा का नाही खेळते?
नाही तो आपल्याला गरबा नाहीये.
मग काय बघायला येतं तुला? काय करायला येतं?
अरे तुझी मी भावेशला भेटायला आलोय बाबा, माझा मित्र भावेश जाधव भरपूर दिवसापासून भेटला नव्हता.
भावेशला? भावेश
मला माहित होता गरब्याला, म्हणून मी त्यासाठी आलो.
हा हा को
मला माहित होता हा इथं भेटणार.
पण भावेश
माझी माझी इमेज बघितली का? काय काय केले पोरांनी? कोणी बघायला मी?
बघितलंय
हो हो तू जेवढा गुन्हे दिसतो तेवढा गुन्हे नाहीयेस राजा. नाही रे बाबा, मी असं काय नाही.
आज केले येत नाही.
काफी आहे बा.
पोरांना जागा भेटून पण किती माज असावा डोंबोलीकरांना, तरी खेळत नाही पोरं. तू का नाही खेळत रे?
दमलो मित्रा.
काहीच येऊन फक्त दहा मिनिटं झाले आणि लगेच दमलाय.
नाही मित्रांनो, दहा मिनिटं नाही, दीड तास झालाय मित्रांनो येऊन.
एक विचार, किती मिनिटं झाले बघ.
पाच मिनिटं. अजून अर्धा तास बाकी आहे.
आणि हा अर्धा तासाचा राडा बाकी आहे, तर कसा होणार आहे तो आता सांग तुम्हाला
अर्धा तास राडा बाकी अजून. नंतर ब्लॉग मध्ये बघ.
आ गँग आली होती आज. भावी नेता, भावी नेता, काय म्हणणं आहे तुझं? कसं वाटलं तुला आज खेळून?
अरे जाम गर्दी आहे, काय सांगू. गाणं समजते का? अरे गाणं
काय हे मध्ये मध्ये काय बोलत असतो सारखा सारखा?
गाणं समजते का? पर
गाणं समजू नका, नको समजू दे, पण आम्ही हा उद्या उद्या आम्ही अरे आम्ही कंटिन्यू नऊ दिवस बोललो तर नऊ दिवस येणार खेळायला.
उद्या पण येणार, उद्या पण येणार.
तर आयुष तुझं किती दिवस येणार खेळायला? ए! ए! हा.
ना व्हिडिओ
आपण घरी पोहोचतो आपण काय व्हिडिओ मध्ये येशील का? काय व्हिडिओ तू व्हिडिओ काढ ना तो व्हिडिओ काढ.
कसं वाटतंय तुला? हा छान ना? पण पैसा पैसा बोलताय तू.
फावडागिरी.
हे गाइस, आपको कैसा लग रहा है इधर आके?
उत्तम, अति उत्तम, मजा.
पण आपका टकला हो गया वो तो बताओ.
उज्जैन जाके आई बोल ना. उज्जैन जाके आए अभी अभी यूपी का गाड़ी बालाजीला टाकल्या करतात.
उज्जैनला ना बोललाच मध्ये
शांत राहा.
तेरे को
तुझ्या लोकांचं कुठं ऐकतात ते?
शेफ तुझं म्हणणे काय? हे म्हणे तुझं म्हणणे काय?
अरे तू अटकली.
तुम्हाला भाव्याचं नवीन फ्युचर भाव्याचं नवीन फ्युचर बघायला भेटतंय यामध्ये. कसं वाटतंय तुला भाव्या? सुंदर आहे ना? अरे
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त नवरात्री.
आ, पण पण भाव्या तुझं टकलं चमकतंय त्याचं काय?
या या चमकच्या पुढे ही चमक काहीच नाही, काहीच नाही. चमक जाम भारी आहे.
गरबा फायनली खेळून झालाय पूर्णपणे. कसं वाटतंय भाव्या? बोल. कारण की भाव्याला तर बोलायला जागा भाव्याला बोलायला जागा राहिली नाही, कारण जरा आपली पोरं जरा बिझी आहे फोटो काढण्यामध्ये. तुम्हाला बोललो होतो की आम्ही आज गरबा खेळणार म्हणजे खेळणार, कारण की सगळे पोरं खेळून झाले. खूप दमली पोरं. काय बोलतो, अजून खेळू शकतो पण आता दहा वाजले म्हणून बंद झाले आणि आता बाकी सगळे दमले.
अजून खेळू शकतो मी, स्टॅमिना आहे.
आता मस्त पूर्ण फ्रेश बिश होऊन आलोय मी. मी एकटा आलोय फ्रेश होऊन, पण हे लोक आल्या आल्या यांचा गेम खेळायला बसले. हे बघा तिकडे अजून दोघं बसले. काय कसे बसले बघा, टू इन वन.
आले आले यांचा गेम सुरू झालाय. काय घरी गेले नाही, फ्रेश बीश काय नाही, जेवण बिवण काय नाही, पण आज खूप मजा आली. तर तुम्ही बघितलं असेल किती फनी मुवमेंट झाले आज. तर अं, कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
મળે તારો સાથ તો ભૂલું બધી વાત, પ્રેમની આ મોસમ છે. તું.